आता आहे ना आम्ही तिसऱ्याला आलोय. अं, इथे किराणा सामानमध्ये दिवाळीचं अं, फराळ वगैरे करायचं आहे ना, तर सामान घ्यायला आलोय आम्ही सगळेजण. तर हैदराबादमध्ये बघा कसं किराणा सामान असतं, म्हणजे किराणा दुकान कसं असतं. हे होलसेल दुकान आहे है ना, होलसेल दुकान आहे.
हम्म.
आणि बाहेरच आहे ना मार्केट आहे बघा, भाज्या, फुलं, फळं सगळं. आणि इकडे भोपळे तर आहेत ना भरपूर आहेत बघा. आणि उद्या दिवाळी पण आहे, पिकूची पहिली आंघोळ आहे, तर अं, फुलांची वगैरे पण खरेदी करायची आहे. आणि आत्ता चालू आहे आम्ही. किती वाजले? साडेपाच वाजले.
साडेपाच वाजले. ते बघ काय करते ते.
आणि बघा ए ए काय करते?
ए पिकू, काय करते?
गप. असं नाही करायचं पिकू. पिकू. आता आहे ना पिकूला आईस्क्रीम पाहिजे. काय पाहिजे? काय पाहिजे? हे हे काय? नाव सांग, नाव सांग, नाव काय पाहिजे सांग.
जाऊ दे, स्ट्रॉबेरीचा कप पिऊया.
Strawberry ice cream.
थांब थांब, धर. मग बघ जा, मग हे पण नाही, ते पण नाही.
ए बाई, तो माकड आलं, माकड, माकड आलं, माकड आलं.
कर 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 कर. धर, चमचा हा.
चमचा, चमचा. माकड आलं म्हणलं की चमचा मागते. ते बघ, ते जा जा जा, माकड येते, चल लवकर जाऊया.
तनिषा गेली तिकडं पाणीपुरी खायला आणि हैदराबादमध्ये ना पाणीपुरीला आहे ना गपचूप म्हणतात. हे काय म्हणलीस त्यांना? त्यांना
गुपचूप.
काय? गुपचूप, गपचूप. हा, मग अशी लाईन लागलेली आहे. पिक्कूला इथे पाण्याची ताण लागली. हा, आईस्क्रीम खाते आणि तुला पाण्याची ताण लागते. धर. बस. आई आणि तनिषा दोघे खाते गपचूप. नाही, मला नको नको. गपचूपमध्ये काय आहे? वाटाणे आहेत ना?
वाटाणा.
हां,
वाटाणा, गाजर.
कशी आहे? मस्त आहे ना? हे बघा, इथे बाई बनवते. हसतेस कशाला ग?
बाई बनवते म्हणलं.
चालू होतं बिस्किट.
कशी वाटते ग? बरी आहे ना?
मस्त आहे.
हम्म, टेस्ट करा ना.
खा खा, मला नको.
तिच्या नादान मी बी खायला लागले. <laughs> तर मी तर तुला बाहेर होते.
खा, दोघे खा, मस्त पोट भरून खा. घरी जेवणच जेवण नका खा.
हे काय टेस्ट आहे.
बस, अजून एक प्लेट घ्यायची का? अजून एक प्लेट
आई बोलली खा.
घेणार आहे? अजून एक प्लेट और एक प्लेट इसको.
एक
एक ही में डाल दो, सब एक ही में डाल दो. तर इथे बघा फुलं घ्यायला आले ते. हां, तिथे शंभर रुपये बोल, दीडशे रुपये बोलतोय आणि इथे आहे ना शंभर रुपये.
पोळी दो मिनिट पकड गेलं.
लसूण बघा मित्रांनो केवढा मोठा आहे. लसूण बघितलं का?
आता आहे ना आम्ही करंजा बनवते. मी इथे तळते आणि आई आहे ना इथे भरून देते, लाटून भरून देते.
खाते.
इकडे तळलेलं. अजून भरपूर फराळ बनवायचं आहे. आता आता पावणे दहा झालेत रात्रीचे, फक्त करंजेच तळतो आम्ही आणि फक्त बेसनचे लाडू झाले, बाकी सगळं अजून बनवायचं आहे.
करू उद्या बनवू आता हिरवळ. आपण देवाला गेलो म्हणून आपलं राहिलं.
आता उद्या चकली, आता उद्या बनवायला
आपण हिरवीर उठेल देवाला गेलो म्हणून सगळं राहिलं. काय झालं? हा उद्या करू हिरबळ करू मम्मी.
हा.
उद्या हिरबळ करायचं मम्मी. काय करायचं मम्मी? लाडू, हा मुरक कर, हे काय म्हणते चकली,
हा.
चकली,
आणि मग अजून शंकरपाळी, चिवडा सगळं बनवायचं आपल्याला.
शंकरपाळी, चिवडा.
हा सगळं बनवायचं. माझी मम्मी आली ना, काय काय बनवायचं?
ए ए ए गमते बी बी.
नको. हा तू लाटून दे आणि मी बनवते. हा लाटते लाटते येतंय तुला? असे करंजे करा येते. आणि लाट आणि धर थांब आणि धर हे धर. हां हां असं लाटा लाटा. हां मी भरते. हा आणि मी भरू आणि लाटा, चांगलं लाटा.
पिकू लाटायला लागली तर दोन दिवस जातील आपल्याला.
लाटू दे मम्मीला बी एखादा. हां लाटा मम्मी. मी गोळ्या बनवू सर दोन कानवल्यात लाटा. हां.
आज आहे ना लक्ष्मीपूजन आहे आणि आता आमचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे बघा. देवीला हार वगैरे पण घातला आईने आणि नैवेद्य पण ठेवलाय. तर आता आम्ही पाया पडून घेतो. बेसनचे लाडू, करंजा, हे काय
काय माहिती आ इथे आईलाच माहिती ते.
मुरकुले आणि पुरी आणि बटाटा.
इथे हैदराबादमध्ये असं बनवतात चकली टाईप.
हां, चकली टाईप, शेव टाईप तसं मुरकुले चकली नाही बनवत.
तर पिकू चल देवाला पाय पड, पप्पा कर.
चल बाप्पा कर, बाप्पा कर, टिका लाव, टिका लाव, टिका लाव. ए नीट हे बा असं थांब.
नीट नीट हळूहळू. हम्म.
कट कट कट.
आता
हे बारसं लावायचं,
रक्त काढायला
देव बाप्पा करायचा,
पप्पा येते.
आणि मग तिकडे तो रक्त काढलेलं आहे.
नंदू.
पाया पडायचं असं.
चल.
धर.
कुठून पण येतात पैसे. सांगितलेलं ऐकावं माझं.
चला आता फटाके टाळ्या वाजव.
ई गया
या बाई.
गया.
इथं लाव दार दरवाजा.
देवाला कुठे सुरसुरी द्या ना.
हां
ब्रदर की शूटिंग निकल रही क्या?
अरे
हां, लाव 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 लाव.
लावलंय.
हे बघ, हे बघ पिको.
वरती गेलं.
लावलं टाळवा.
काय काय लावलं?
जर अजून एक, अजून एक दे ये इकडे इकडे इकडे, मी दाखवते बघ.
लांब. चल आता तू ये. जा.
दोन सेकंद भी राहिले.
हं?
जा जा तुझ्या घरात जा, तुला जाय
ये
जा
जा तुला
ये मी
जा आता पिकू पिकू आता पिकू करणार. हा
अरे मी हाय.
हळू हळू लाव.
लाव लाव.
इथे थांब, इथे ये.
ते बघ ते बघ इथे.
इकडे इथे हा, तिथे थांब, इथे थांब.
हा
अरे घेऊन.
थांब. अरे
ठेव तिथं ठेव. तिथं ठेवून तिने घेतली.
दे दे, हां दे. हां
तिने म्हणते मी ठेवून घेते मी.
हं, चल.
ठेव,
हं, चल इथे इथेच थांब, इथे थांब.
ठोक. इथे थांबा, इथे थांब माझ्याकडे, इकडे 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 इकडे.
हां हां थांब. ते बघ ते बघ ते बघ ते बघ बा.
आता आहे ना फटाके वगैरे फोडून झाले आणि लक्ष्मीपूजन पण झालं आणि आता आम्हाला जेवण करायचंय. तर आता आम्ही जेवायला बसतो आणि पिकू आहे ना फटाक्यांना खूप घाबरते बघा. पहिल्यांदा आहे ना सुरसुरी तर हातात घ्यायची आणि असं हे करायची, आता ते पण नाही करत. जशी मोठी मोठी, कारण मोठी मोठी होते तशी घाबरत चालली ती फटाक्यांना. कारण की तुम्ही काल आहे ना तिला मोठे फटाके वाजवून दाखवले ते रेडवाले, त्यामुळे ती घाबरली.
पहिल्यांदा लहान होती तेव्हा आहे ना.
म्हणून तिला वाटतं आवाज येतो काय, ज्या आवाज येत नाही.
हम्म.
आपल्याला जायचं नाही कुठे आता, बाप्पा केले ना आपण.
तर चला आपण आहे ना आता जेवून घेऊया.
जेवण करूया. आज जेवणामध्ये पुरी, बटाट्याची भाजी आणि खीर आहे शेवईची.
तर चला गोड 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 जेवूया.
संपलं. चला आता जेवण करू.
आमटी आहे का नाही?
आमटी नसते काय, पुरणपोळी नाही केली.
तिखट आमटी.
आमटी करायला पुरणपोळी नाही केले,
बरं ठीक.
हे केलं सगळं.
हं, चालेल चल मग वाढ जेवायला.
फराळाचं केले.
हं.